मॅस्टर्बेशन और हस्तमैथून हे ज्याला आपण म्हणतो, ही म्हणजे ती क्रिया, त्या क्रियेवर इतकं बोललं गेलेलं आहे किंवा इतक्या गोड गैरसमज तयार झालेले आहेत की त्याच्यावर सायंटिफिकली, ते पण जितकं शक्य आहे तितकं मराठीमध्ये बोलण्याचा आज मी प्रयत्न करणार आहे. तीन चार मुद्दे हस्तमैथूनबद्दल जे माहीत असलेच पाहिजे प्रत्येक स्त्री, प्रत्येक पुरुष, कुठल्याही जेंडरला, from a scientific or from a medical perspective. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी doctor Sabiha, India's leading sex and relationship coach, आणि तुम्ही बघत आहात Sex Coaching with Doctor Sabiha, making love simple. तर विषय जेव्हा मॅस्टर्बेशन म्हटलं किंवा हस्तमैथून म्हटलं की मग ते करायचं की नाही करायचं, इथूनच वाद सुरू होतो. आता मी as a doctor, as a sex coach, माझं ह्या व्हिडिओमधला उद्देश एकच आहे की ते म्हणजे त्याच्याबद्दलचे जे गैरसमज आहेत किंवा जे त्याच्याबद्दल सायंटिफिकली, मेडिकली बोललं जात नाही, ते मला इथं मांडायचं आहे. आता राहिले प्रत्येकाचे पर्सनल काही बिलीफ सिस्टीम असते, कुणाची रिलिजियस बिलीफ सिस्टीम असते, त्याला आपण सेक्स म्हटलं ना, कधीच कुणाची रिलिजियस किंवा पर्सनल बिलीफ चॅलेंज करायची नाही. एखादा कांदा आणि लसूण खात नाही आणि त्याला जाऊन कांदा आणि लसणाचं महत्त्व समजवायचा, पटवायचा आणि त्याला सांगायचं खा कांदा लसूण आणि मग तुला बरं वाटेल, हे तो समजवणारा मग माझ्या मते मूर्ख ठरेल. कारण त्याचं एखाद्याचं बिलीफ सिस्टीम आहे की I just don't want कांदा and I just don't want लसूण and I am happy with it, I am at peace with it, then we never challenge it. पण एखाद्याला कांदा लसूण खायचा आहे, मग तो खायचा की नाही खायचा, मग तो खायचा तर कसा खायचा, नक्की काय खाल्ल्या, किती खाल्लं पाहिजे, किती नाही खाल्लं पाहिजे वगैरे वगैरे जे प्रश्न असतात ते मी उत्तर करेन. परत सांगेन, completely from medical perspective or scientific perspective, science काय म्हणतं त्या कृतीबद्दल ह्याच्यावरच मी बोलणार. तर काही गोष्टी आहेत. सगळ्यात पहिलं ना, when it comes to masturbation, मी दरवेळी माझ्या कुठल्याही सेशनमध्ये त्या कपलला किंवा त्या इंडिव्हिज्युअलला विचारते की बाबा करता का हस्तमैथून, तर करता तर मग हो किंवा नाही उत्तर येतं, मग करता तर किती करता, आणि तिसरं आणि खूप महत्त्वाचं कसं करता. तर मी त्या कसं करतापासून सुरू करेन, कारण लिंग हे जसं अवयव आहे. आता इथं मी एक मॉडेल असं घेतलं, मला ॲक्च्युअल पाहिजे तसं डेमॉन्स्ट्रेशनला तरी वा वापरता येईल असं कुठलं मिळत नाही आहे लिंगाचं मॉडेल. जर तुम्हाला एखादी लिंक माहीत असेल ॲमेझॉन वगैरे कशावर पण, की जिथं मला समजवायला सोपं जाईल असं मॉडेल पाहिजे मला, जे अक्षरशः खरं लिंग जसं असतं, ती स्किन कशी असते, मागे कशी जाते. कारण माझ्या प्रत्येक सेशन्समध्ये तुम्हाला पटणार नाही, दहापैकी नऊ क्लायंट्सला मला ते समजवावं लागतं आणि मला विचारावं लागतं की तुम्ही कसं करता, कारण कुठल्याच दोन लोकांची पद्धत सारखी नसते. आणि वर्स्ट is कुठल्याही पुरुषांनी कधी पॉन पलीकडे पाहिलेलं नसतं की ते कसं करायचं आहे. त्यामुळे काहीजण आपल्या आपल्या मर्जीनुसार आपल्याला आपल्या आपल्याला समजेल असं करतात, काही जण पॉनमध्ये बघून करतात, काही आपल्या मित्रांना विचारून करतात, व्हॉट्सएव्हर.
बट महत्त्वाचं माहीत पाहिजे ना, मेडिकली सायंटिफिकली काय केलं म्हणजे ती क्रिया तरी योग्य आहे. तर फॉर that मला जस्ट अ सेकंड, मला आधी हे सा मला आधी हे सांगायचं, एक असतं फ्लॅसिड पेनिस, म्हणजे जो पेनिस जो कडक झालेला नाही, त्याच्यावरती ती स्किन असते फुल आणि त्याला रिंकल्स असतात, बाहेर त्याच्या टेस्टीज असतात, त्या-, त्याला आम्ही स्क्रॉटल सॅक म्हणतो आणि त्याच्यामध्ये ते टेस्टीज असतात, म्हणजे ज्याला आपण सो कॉल मराठीत गोट्या म्हणतो. नाव आता बघून, काहीतरी बोलून, फॅन्टसी करून, स्पर्शाने वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यामध्ये इरेक्शन येऊ शकतं. कधी कधी रात्रीतनं झोपताना नॉक्चर्नल इरेक्शन आलं असं सुद्धा होतं. So now if you are wanting की हो मला आता करायचं आहे, ही तुम्हाला आतून डिझायर आहे किंवा तुम्ही काहीतरी पाहिलं आणि अराउजल झालं, तर खूप महत्त्वाचं तुम्ही कुठल्या ठिकाणी सभ्य ठिकाणी बसला आहात ना, because this is a very intimate thing which you do with your body. It is not something जे तुम्ही खुल्यात उघड्यात ट्रेनमध्ये कुठे पण कुठल्याही पोरीला बघितलं आणि तिथंच पॅन्ट उघडली आणि करताय. That causes trauma and that is very insane, that is abs absurd, that is not healthy. तसं नाही केलं गेलं पाहिजे. So first very important thing, जागा निवडणं, कधी करताय ते निवडणं. तुम्ही ऑफिसमध्ये आहात, तुम्ही घरी आहात, तुम्ही प्रवासात आहात, it is a leisure activity जे आपण आपल्याला छान वाटावं म्हणून करतो. मग छान वाटून घेताना आपण आपल्या आजूबाजूच्या जागेचं भान ठेवतो. मग ते झालं सुरुवात. Now you need to remember, जेव्हा तो पेनिस इरेक्ट होतो ना, तर त्याची एक स्किन असते, ती स्किन मागे जाते. आता काही रिलिजन्समध्ये ज्याला आपण सर्कमसिजन म्हणतो, म्हणजे ती suppose if this is the shirt, ही समोरची स्किन कापली जाते, ही समोरची स्किन कापली जाते, मग ते पेनिस हे असंच दिसतं. Now when you masturbate, when you masturbate, the skin has to completely go back and the skin has to completely come forward. हे खूप गरजेचं. आता ज्यांचं सर्कमसिजन झालेलं नाही आहे suppose, now if the skin is like this, now when you masturbate it has to go back and it has to come ahead, it has to go back, it has to come ahead. आणि ह्याला आम्ही म्हणतो की ती स्किनचं व्यवस्थित इझिली मागे जाणं आणि इझिली पुढे येणं. बायकांचं सील ब्रेक होतं का, बायकांचं सील ब्रेक होतं का, मग तुमचं हे स्किन व्यवस्थित जातं की नाही जातं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि ते तुम्ही कुणासोबत सेक्स करताय किंवा तुम्ही हातात तो पेनिस घेऊन करताय, बट ती स्किन रिट्रॅक्ट इझिली झाली पाहिजे, तिथं दुखलं गेलं नाही पाहिजे. तिथं जरा देखील दुखत असेल then I assume, I sorry not I assume, I say की तिथं तुम्ही इमिजिएटली युरोलॉजिस्टला लघवीचे ऑर्गन्सचे जे तज्ज्ञ असतात, किडनी, ब्लॅडर आणि पेनिस, ह्या अवयवांचे, ह्या युरिनरी सिस्टीमचे जे तज्ज्ञ असतात त्याला आम्ही युरोलॉजिस्ट म्हणतो किंवा युरो एंडोक्रायनॉलॉजिस्ट ऑर युरोसर्जन. त्याला ते दाखवलं पाहिजे. जर ती स्किन अशी रि-, आरामात मागे जात नसेल मग त्याला सर्कमसिजन करून कट केलं जातं, कारण समोरचा जो प्रिप्यूजचा भाग आहे तो, तो सगळ्यात जास्त सेन्सिटिव्ह असतो. कारण होतं काय माहिती आहे, जर तुमची स्किन व्यवस्थित मागे जात नसेल तर तुम्ही दुखाल. म्हणून मी केवढ्या क्लायंट्सला विचारून झालेलं आहे, काही लोकं फक्त टिपला धरून मॅस्टुबेट करतात, काही लोकं फक्त असं मॅस्टुबेट करतात, काही लोकं त्याला असं करून मॅस्टुबेट करतात, काही बसून करतात, काही उभे राहून करतात, काही झोपून करतात, काही बाथरूममध्ये आंघोळ करताना करतात, काही जण तर बिछाण्यावर रब करून सुद्धा करतात. तर आता प्रत्येकाची पद्धत वेगळी. जोवर तुम्ही वैयक्तिक इंडिव्हिज्युअल लाईफ जगत आहात, तुम्ही रिलेशनशिपमध्ये नहा-, नाही, आणि रिलेशनशिप that to heterosexual म्हणजे एखाद्या बाईसोबत किंवा एखाद्या पुरुषासोबत, कुठल्याही जेंडरसोबत तुम्ही रिलेशनशिपमध्ये नाही आहात, तुम्ही एकटेच आहात, तोवर तुम्ही कुठल्याही पद्धतीनं करत असाल then you do it as per you want the pleasure. म्हणजे तुम्हाला जोवर त्याच्यामध्ये सुख भेटतं तोवर तुम्ही ते करणार, मग ते इरेक्ट होणार, मग ते इजॅक्युलेट होणार. पण लक्षात घ्या, जर तुम्ही वयात आल्यापासून वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत एका पद्धतीनं जर मॅस्टुबेशन करत आला आहात, समजा if you are doing like this or you are just holding it like this or you are rubbing it like this, आता ह्या पद्धतीचं वायरिंग झालं की नाही तुमच्या मेंदूत, म्हणजे मेंदूला कळतं की बाबा एवढा वेळ असं केलं की इरेक्शन होणार, किंवा असं केलं की इरेक्शन होणार, किंवा व्हॉट्सएव्हर चादरीवर घासलं की इरेक्शन होणार, किंवा उशीनं घासून घेतलं तर इरेक्शन होणार, किंवा बाथरूममध्ये उभं राहून इरेक्शन होणार. तुम्ही जर एकाच पद्धतीनं एकाच स्टाईलनं इतके वर्ष ऑलमोस्ट सपोज अठरा ते अठ्ठावीस, अठ्ठावीसमध्ये तुमचं लग्न होतं आणि तुम्ही लग्न झालेल्या बायकोसोबत जर पहिल्यांदा करणार आहात आणि तुम्हाला असं अपेक्षित असेल की ह्या अवयवाला आता लगेच ते जमणार आहे, ज्यांचा, ज्यांना जमतं, ज्यांना जमलं फॅन्टॅस्टिक, गुड फॉर you, पण ज्यांना जमलं नाही त्यांनी लगेच मला ईडीच आहे, माझं कडकच होत नाही, माझं पाणीच लवकर येतं, माझं स्टॅमिनाच कमी आहे आणि मला जमतच नाही, हे सगळे धोरण करण्यापेक्षा त्या लिंगाची नेट प्रॅक्टिस मागच्या दहा वर्षात कशी झाली होती हीच मी माझ्या सेशन्समध्ये हिस्ट्री टेकिंगमध्ये विचारते. Because the ideal thing is की जेव्हा जस्ट टू शो you, जेव्हा, जेव्हा पेनिस एखाद्या Penis goes into the vagina. म्हणजे ही बाई आता अशी झोपली आहे, मग तुमचं लिंग असं आत गेलं तर ही वजायनल ट्यूब आहे आणि ही अशी स्क्वीज होते. The moment the लिंग गोज आत, ते त्याला स्क्वीज करणार आणि मग ते तुम्ही आत बाहेर आत बाहेर करणार आणि मग त्याला ते पकडून ठेवणार, ते आत बाहेर करणार. मग ह्याची स्किन फुल मागे जायला पाहिजे when it is inside आणि मग सेन्सिटिव्हिटी मिळते, मग फुल इरेक्शन येतं आणि मग इजॅक्युलेशन होतं. पण आता इतके वर्ष समजा जर तुम्हाला त्या टिपला एक्सपोज व्हायची सवयच नाही किंवा तुम्हाला पर्टिक्युलर, कारण एक क्लायंट होता, ते नेहमी असं करायचे masturbation, like they used to do it like this, पण थ्रस्ट ही अशी असते ना, त्यांना असं असं जर सवय आहे आणि त्यांना आता असं असं करायचं आहे, हे शिकणं अवघड आहे का नाही? पण आपण जे करत होतो ते राईट होतं की रॉंग होतं हे सांगणार कोण ना? बरं, आपण असं करत होतो आणि आता असं करायचं आहे म्हणून पेनिसला कळत नाही आहे, गोंधळ होतो आहे, कारण वरती बसलेला पिट्युटरी ग्लँड तो एक पर्टिक्युलर वेनीच वायरिंग, म्हणजे एक बटन लावलं आणि लाल लाईट लागली, आता त्याच बटनावर हिरवी लाईट लावायची आहे तर वायरिंग बदलावी लागते की नाही? So that is what you should know, how to do it, where to do it. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मॅस्ट्रुबेशन किती करायचं हा तर खूप प्रश्न असतो. बघा, तुम्ही दिवसातनं एकदा करा, तुम्ही आठवड्यातनं एकदा करा, तुम्ही महिन्यातनं एकदा करा, तुम्ही वर्षातनं एकदा करा किंवा तुम्ही करू नका, पण मॅस्ट्रुबेशन ही कृती करायची इच्छा माझी, मी ती ठरवणार कशी करायची सभ्य जागेत, मी ती ठरवणार किती करायची. सपोज मी आज मॅस्ट्रुबेशन रात्रीचं दहा वाजता केले, आता समजा मला उद्या दहा वाजता मॅस्ट्रुबेशन करायचं आहे किंवा उद्या रात्री करायचं आहे, मग आज मॅस्ट्रुबेशन रात्री केलं तर उद्या रात्रीपर्यंत अख्खा चोवीस तासाचा एक पिरियड जातो. त्या चोवीस तासात तुम्ही काय काय प्रोडक्टिव्ह केलं, that matters a lot, right? की तुम्ही एकदा मॅस्ट्रुबेशन केलं, आता मला पुढचं कधी करायचं आहे, मला ते केल्याशिवाय ना कॉलेजला जाता येतं, ना बाहेर भेटता येतं, ना मला प्रॅक्टिकलमध्ये लक्ष लागतं. एस्पेशली जी मुलं वयात येत आहेत, कारण वयात येत असताना प्युबर्टी स्टक होते, तेव्हा हे हार्मोन्स पीकवर असतात. म्हणजे गाडीत एम्प्टी गाडी होती ज्याच्यामध्ये कधीच पेट्रोल घातलं नव्हतं, तर धबाधब पेट्रोल टाकलेलं आहे. मग धबाधब पेट्रोल टाकलं म्हणून तुम्ही सरसकट नुसती गाडीच चालवणार आहे का? गाडी चालवता, परत पार्किंगमध्ये आणून लावता, परत गाडी चालवता आणि पार्किंगमध्ये आणून लावता. त्यामध्ये तुम्ही प्रोडक्टिव्ह कामं करता. त्या गाडीत बसून तुम्ही कॉलेजला जाल, ऑफिसला जाल, लग्नाला जाल, हॉटेलला जाल, पोरीला शाळेत सोडाल, गर्लफ्रेंडसोबत फिराल, आईबाबांसोबत फिराल, काहीतरी सभ्य माणसाची कामं कराल. परत ती गाडी जेव्हा तुम्ही पार्किंगमध्ये आणून लावता तेव्हा आपल्या शांत जागेत बसून तुम्ही मॅस्ट्रुबेशन कराल. Masturbation medically is a Is a normal medical act of leisure or pleasure for your own, but done on your own with complete sane thing. जर तुम्हाला तो कंट्रोलच राहत नाही आहे आणि जर तुम्हाला असं वाटतं की हे केल्याशिवाय आता मला झोपच नाही लागू शकणार, हे केल्याशिवाय माझी बुद्धीच नाही चालत, नुसतं तुमच्या डोक्यात मॅस्टुबेशन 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 असेल, then you have already touched the line of addiction. म्हणजे मला एक कप कॉफी प्यायला आवडते सकाळी र रात्रीचे दहा वाजता. मला दररोज ती एक कप कॉफी पिलं की छान वाटतं. पण असे तीन दिवस मी ट्रेकवर गेले जिथं मला तीनही रात्री मला कॉफीच नाही मिळाली, तर माझं जीव कासावीस होऊन मी मरून जाणार आहे का? आणि तसं असेल then that coffee becomes a poison to me, then that coffee is not helping me. म्हणजे माझं अख्खं सिस्टीम त्या कॉफीशिवाय ऑपरेट करू नाही शकत. This is not okay, that's not how it should be. त्यामुळे मॅस्ट्युबेशन ह्या कृतीवर तुमचं कंट्रोल असणं हे खूप महत्त्वाचं. जर तुमचं कंट्रोल नसेल then for sure you are not doing, you are you are slave of that act, right? तर आपण काय काय पाहिलं की करायचं कसं किंवा what place, ऑर्गनबद्दल माहिती केली, एस्पेशली the skin part. माझ्या मते तर व्यवस्थित त्याला होल्ड करून, स्किन मागे करून, स्किन फुल पुढे करून हे असं केलं पाहिजे. काही हाताचं आम्ही म्हणतो because exactly अशीच वजायनल ट्यूब असते. जर तुम्ही फक्त असं असं पकडत असाल तर त्याला जेव्हा फुल वजायनामध्ये जाईल, म्हणजे स्त्रीच्या योनीमध्ये जाईल, तेव्हा ह्या स्पर्शाने ते लवकर उत्तेजित होणार आणि लवकर इजॅक्युलेशन होणार. त्यामुळे त्याला ते ट्रान्सफॉर्मेशन कळणार नाही आहे. जे लिंग दहा वर्ष तुमच्या हातात होतं, आता ते योनीत जाणार आहे, तर त्याला टप्प्याटप्प्याने तुम्ही ट्रेनिंग देऊ शकता. पहिल्यांदा करताना दहा बारा स्ट्रोक्स केले, पाच स्ट्रोक्स केले, सहा स्ट्रोक्स केले, असं करत ते शिफ्ट तुम्ही करू शकता. म्हणजे हे असं आहे ना की तुम्ही पायी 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 चालत होता, आता तुम्हाला शूज घालून चालायची सवय झाली, तर नवीन नवीन शू बाईट होतो की नाही, मग त्याच्यात सॉक्स टाकतो आपण, मग एखादं कॉटन लावतो आणि मग बूट घालतो आणि मग बूट घालून चालायची आपल्याला सवय होऊन जाते. मग आपल्याला हेही कळतं की बिना बूटचंच कसं चालायचं आणि बूट घालून कसं चालायचं. पण त्या बुटात जो पाय बसतो ना, त्या पायाला त्या बुटाची एक सवय होते आणि ती लगेच नाही होत, काहींना लगेच होते, पण ज्यांना होत नाही त्यांच्यासाठी हा अख्खा व्हिडिओ बनवला. So how you do it, how much you do it, what you do between the two acts, understanding the anatomy, pituitary gland, the hormones, हे सगळे खूप मॅटर करतात. मॅडम मॅस्टुबेशन करताना तर माझं नीट उभं राहतं, माझं आवाज व्यवस्थित होतं, पण बायकोसोबत होतच नाही, म्हणून मी ना बुधवार पेठेत जाऊन करून आलो होतो, तिथेही व्यवस्थित झालं. हे असं चेक करून घ्यायची गरज नाही आहे. रिलेशनशिप इश्यूज, कॉन्फ्लिक्ट इश्यूज, स्ट्रेसचा, काही जे काही दिवसभर तुम्ही खाल्लंय पिल्लंय, तुमची फिजिकल स्ट्रेंथ, तुम्ही काय मेंदूत काय थॉट्स गेले, पोटात काय जेवण गेलं, all these things matter when it comes to your penis.
So yes, this was my maximum try, कारण माझे व्हिडिओज ना असे रँडम, मला जो विषय वाटला तो मी विषय घेते किंवा मेल बॉक्समध्ये मला प्रश्न येतो तो मी प्रश्न घेते आणि व्हिडिओ बनवते. कुठलीही टीम इथं बसलेली नसते माझ्या ऑफिसमध्ये, कारण विषयच असा किचकट आहे. मी केवढा खर्च करेन ना प्रत्येक व्हिडिओच्या एडिटमध्ये, पण मला पाहिजे की मी मॅक्झिमम तुमच्यापर्यंत असे किचकट विषय ज्याच्यावर एक डॉक्टर म्हणून, एक सेक्स कोच म्हणून, एक लायसन्स इमोशनल इंटेलिजन्स म्हणून, कृती प्लस इमोशन दोन्ही पर, कारण एका नाण्याचे दोन बाजू आहेत, सेक्स कृती तर सेक्स इमोशन, आणि मी एक्सपर्ट आहे त्या दोन्ही बाजू तुमच्यासमोर मांडण्याचा फुल प्रयत्न करत असते, जितकं शक्य तितकं शुद्ध मराठीत. पण जिथं जिथं जमत नाही तिथं तिथं प्लीज फॉरगिव्ह करत जा, गुगल करत जा ते शब्द. पण चॅनल माझं सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा. इतक्या मनाने आणि इतक्या ऑथेंटिकली, I बेट अख्ख्या महाराष्ट्रात कोणी इतक्या छान मराठीत ग्रेसफुली तुम्हाला समजेल असं समजवणार नाही. ते सुद्धा हे सगळं फ्री मिळतं आहे. My sessions are at a premium cost. जर तुम्हाला वन ऑन वन माझ्यासोबत सेशन बुक करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिली आहे, वेबसाईटवर जायचं. ऑनलाईन सेशन झूमवर होतो, ऑफलाईन सेशन नाशिकमध्ये होतो. तुम्ही तुमच्या सोयीनुसार निवडू शकता. तुमची प्रिव्हसी माझ्यासाठी टॉप प्रायोरिटी असते. तुमचं नाव, नंबर, ईमेल I D, तुमच्या वैयक्तिक आयडेंटिटीशी मला काही घेणं देणं नसतं. तुम्हाला जो मुद्दा आहे तो समजूस्तोवर मी प्रश्न विचारते, तुम्हाला काय आउटकम पाहिजे ते समजूस्तोवर मी प्रश्न विचारते. माझे sessions are customized, tailor made, design for every couple and every individual. So yeah, if you have some very specific questions, go ahead and book a session. And if you love my content, तुम्हाला वाटत असेल की डॉक्टर Sabiha किती छान बोलतात, अजून लोकांपर्यंत हे पोचलं पाहिजे, तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा चॅनलला, त्यात नोटिफिकेशन ऑन ठेवा, सो that Naveen video आला की तुम्हाला लगेच समजेल. आणि तुमचे जे कोणी जवळचे नियर अँड डिअर वन्स आहेत, मित्र मैत्रिणी, भाऊ बहीण ज्यांचं लग्न होणार आहे किंवा ते जे ज्या सेक्शुअली ॲक्टिव्ह होणार आहेत, तर त्यांना मात्र व्हिडिओ नक्की फॉरवर्ड करत जा. Let's come together, right? आपण एकत्र येऊन सेक्स हा टॅ टॅबू टॉपिकवर मात करू आणि प्रेमाची ही सगळ्यात सुंदर भाषा आहे, हे प्रत्येकाला बोलता आली पाहिजे, करता आली पाहिजे. That's the reason our tagline is also making love simple. So let's come together and make love simple. See you soon in the next video.